काय लावलं काही
अगं बेटा अगं एवढा मोठा पाणी नाही आणायला सांगितलं तुला हो नाही हंडा गिल्लास आहे ना
य- य- प- पाणी का आणि हांडे का प्यायचं पाणी हा? अहो गिल्लास आहे का नाही काही हा? बाळा तिच्या आईला बाळा काय करतो काय
तिनं जसं आणलं तसं नेऊन घालतो
ओय! नालायक, नालायक. इकडे ये. अरे ते प्यायला पाणी आणलंय ते
बाळू तो अंत नाही ना हा.
अहो पप्पा मी पाणी भरायला गेले होते ना तशीच इकडे विहीर येऊन आले.
हा. अगं बेटा हे घरी ठेव आणि गिल्लासामध्ये पाहुण्याला पाणी घेऊन ये तुला सांगितलं होतं ना
हा हा. बर.
अरे पाणी
ऐ, ऐ.
आलीच होती तर कोण जाऊ दिली कोणू
हाय ना, काय नालायक माणूस आहे हा हा हा, हा, हाय ना हाय ना
अरे बाळू. अहो पाटील आज त्यांचीच बायको होणार आहे हा असे वेड्यावाने नाही करू
बायको तुझीच आहे ती हा.
दादा बायको मपली गोट खरी आहे पण तिला तोंड तरी आहे का
हा. हा तिथं
आहे आहे तुला पाणी प्यायचं ना शांत बस
हा तू तिथं शांत बस
असू द्या तुमचा बाळू भोळो आहे
हा
वहिनी
आहे का नाही
तो भोळसर आहे
मला पाय नाही तुम्हाला नाही हे कोण
अरे बाळू मोठी वय- अरे बाळू मोठी भावजाई जी असते ना ती आईसारखी असते हा.
तुमचं वय हा. मग ही मी माय का
मग कोण आहे हा लगा माय अरे मोठी भावते म्हणजे आईच असते
असे
आईसारखी असते
जर मी माय अशी असती तर माझा मोठा भाऊ कसा असता एवढा काळा असता
काय तुला तुला कसं वाटतं हा? नालाय का
काळ तोंड्या
बाळासारखं बोलतो का तू मग बस
नाही ना वहिनी जाऊ द्या ना जाऊ द्या तुम्ही
असू द्या हो ताई असू द्या ते भोळा आहे भोळा
हा ना
बरं तुम्ही असं करा अं, मुलाला ताबडतोब पाणी घेऊन ये.
अगं बेटा गंगू ये बाई पाणी घेऊन ये
हा
चित्राची भाजी करा तुम्ही
हा
हा हा. बघा पाटील तुम्ही मला वचन दिलं होतं आणि मी तुम्हाला वचन दिलं होतं अरे ऐ बाळू थांब.
हा हा. बरोबर.
वचनाला जाग नाही तुम्ही गावचे मोठे पाटील आता आमची काय लायकी आहे तुमच्या समोर आहे का नाही
बरोबर आहे हा हा. नाही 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 असं नाही हो हा तर बरं का हा, मुलगी आम्हाला पसंत आहे.
असू द्या पाटील कसाही तुमचा बाळू असला तर ते मला मान्य आहे हा पण माझी मुलगी तुम्हाला पसंत आहे ना
हा. असं आहे ना अरे वा. वा हो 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 अहो त्याला पसंत काय मला पसंत काय आहे का नाही हा.
पण पाटील तुम्ही जे करता ना एकदम अगदी चांगलं आहे हा
हा. आहे ना वा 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 बाळू हा
पोह्याचं बघा पोहे पोहे पोहे
हा?
हा सांगतो उठ
आणि आपण असं करूया आताच नवीन लग्न आहे आहे का नाही त्यांची पसंत होऊ द्या आपण थोडस बाजूला थांबूया आहे का नाही
हा हा हा. बर बर आता माझ्या मनातलं बोलणार बा
काय
आहे का नाही?
तुम्ही आहे हा
दादा मायच्या मा सासरा लय भारी राव त्याला कळत्या मनातल्या गोठी लय मोठ्या तुम्हाला तुपला काही वेळ नाही राहिला आता
कस काय हो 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 ना अरे का रे गप ना
अरे बाळू असं नाही
वय वहिनीत गुंग झाला तू
हे बघ आ आ
अहो भाऊ असं नका बोलू तुमचे मोठे भाऊ आहे
हा ना मी कुठं काय बोललो
हे बघ हे बघा आपण थोडस पाठीमाग म्हणजे त्यांचा विचार काय होतो काय नाही हा, एकमेकाला पसंत झाले पाहिजे हा?
हो. बेटा. हे बाळू आहे हा? बाळूला दोन शब्द बोल बाळूला बघ हा?
बर
हा आणि बाळू
आणि माझी मुलगी माझ्यासमोर जाणार नाही
हा
नाही ना तुम्ही गेल्यावर जास्त जाईन का?
हा हा अशी नाही
बाळू हे बघ तू पण जरा
हा आमच्या आता पोटात काय झालेलं पाय
आणि मुलीचं डीएड झालेलं आहे डीएड
काय
येड इथे
नाही
डीएड डीएड झाले म्हणजे मुलगी फार शिकलेली आहे अरे शिकलेली आहे आईला वापर का आपण दोघं चला
फाशी गेले हॅलो.
हा चला.
त्यांना बोल बाळू मुलगी हे बघ वात्रट काय वात्रटवाणी बोलायचं नाही हा?
हा हा मी आता जे बोलन ते येड
हा बरोबर आहे
मी बोलत नाही
अरे व्यवस्थित बोलायचं बाबा हं?
हुशार आहे बाळू बाळू
हा बोला
आम्ही बोलतो तर तुम्ही दोन तीन घंटे बा आता थांबा आम्हाला पटू पटूच तर
हा दोन तीन घंटे म्हणजे
हा हा
अरे बाळू तुझ्या भावानं अगोदरच अं, मुलगी पसंत केलेली आहे पण एक तुला दाखवाय दाखवण्यासाठी आम्ही जरा बाजूला थांबतोय
नाही ना आता कळालं ते मला आता ते कसं असलं तर आम्ही आम्ही आता फसेलच आहे आता चांगली असली बी तर मला करणंच आहे.
हा अरे बाळू असं नाही बाळू
वाईट असली बी तर मला कर माझ्या घरात कुठलंच आहे ते.
अरे बाळू तसं नाही तुमची बाजू मोठी आहे तुझा भाऊ जर म्हणला तर पोलीस पाटील आहे आणि आम्ही काय साधे
अहो बाबा कसं कशाला बोलता बाबा
काय राव बाळू हा
शेतकरी आहे गरीब लोक आहोत आमची मुलगी पदरात
जा जा जा
पण वेडेवाणे करू नकोस
घ्यावं
हा तुम्ही जा
हा तुला सांगायचंय मुलगी हा.
हा.
चला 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 चला
बरं पाहून घे
तुम्ही जा वहिनी
चला हो.
हो
कस कस राहत ते ते पायाची प्रोसेस आपल्याला माहिती ना
काय अहो खाली पाय बघायचे तिचे हात बघायचे अशा हातात हात घ्यायचं
आणि तिने मारली तोंडात मग
ती कशाला मारून तुला आपण पाहायला येईल तिला हा, पाय हा.
नाही ना तिच्या खुरा कोणी
हा?
पुराणे पाय पाय
अहो माझी मुली मुलगी का काय बकरी आहे काय
तुम्ही जा आम्हाला बोलतो जा
हा.
हा जाऊ
जा वहिनी, जा
चला बाई आपण चला
का जमावून बर का हा.
हा बसा गॅसवर जाऊन हा. गॅसवर चहा ठेवा चहा
अरे बाळू मुलगी नाजूक आहे माझी हा.
हा जा मग घरी यांबाडी थेंबाडी झाली मुरगी नाजूक टायमावर लग्न केलं असतं सात आठ पोर असते तिला नाजूकी म्हणी लयच गोट उशिरा झाली गडे
अरे बाळू नेमकं झालं काय हा?
हे आवरत नाही मला.
काय
दुसरी बाहेर भाऊ.
बाळू काय नालायक माणूस आहेस हा? काय नेमकं काय केलं होतंस काय तू हा?
उद्घाटनात बोकांडी बसून
ती पोरगी खुशाल तुला मारत होती हा?
आवरली नाही मग मी काय करू?
काय नालायक माणूस आहे हा? अरे प्रेमा काय
त्याला अक्कल आहे का ते असे धक्के मार राहिला कोण आहे असं मारलं का?
तू आणि होता असे मारले का?
अरे थांबा ना अगं बोली
मायचं थिएटर
तो तोंडात ते वाटतं धर्म्याल्या आ, लय मारेन मी तुला
शिल्लक बोल नका.
अरे मी तुझा ऐ!
काय झालं मामा माझ्या मुलीला? काय झालं बेटा?
बाळा इकडे ये.
अरे बाबा रे! अ बाबा!
अहो, ते- अहो, त्याला आवरा.
नालायक का काय केलंस तू हा मुली केलं काय काय बोललास तू
झालं काय?
आमच्या धक्क्या धक्क्याहून झालं.
अरे बाळू ती मुलगी तर अगोदरच सांगितलेली नाजूक आहे.
मग मी काय या त्यामुळे मी पण नाजूकच आहे.
अरे बाळू तिला बघायचं तिचं नाव विचारायचं कितवी शिकेल आहे काय शिकेल आहे.
हाय ना. मी किती घाबरलो हा
असं का? ए काय तो नाव किती शिकेले काय?
आहे अरे बाळू असं नाही.
अरे प्रेमाने विचारायचं बाळू
हा मग आ- इथं थांबा तुम्ही तुम्ही जाऊ नका.
पाटील का हो पाटील असंच शिकवलं का तुमच्या मुलाला?
ए तुम्ही दोघं इथं थांबा. आमचे भांडणं झाले तर आवरा तुम्ही.
हा. हायला.
बेटा असं भांडण करू नये.
हे आधी शिकवत असते.
आपण पाटलाच्या घरी चाललोय.
त्याने मला धक्का द्याला
असू दे बेटा. आपण गरीब आहेत.
होय मग माग.
आपण मार्कंडे आहे का?
ए, बाळू बाळू आपण नव्हता ना घे पोरगी घरी नेवस तर तू नव्हता ना घे
काय विचारतो
पाटील असू द्या. आम्ही आमची पायरी गरीब आहे.
फक्त एवढाच विचार. एवढाच विचार म्हणा मी तुला पसंत आहे का
हा.
हा.
हा आणि तुम्हाला पसंत आहे म्हणाव हा हा हा?
हा हा अय मी तुला पसंत आहे. झालं दादा.
तो मला पसंत आहे का असं विचारायचं
असं का? नाही तू नाही मला पसंत. कस काय लयच काळा तोंड आहे ना.
तुला
तुला कशाला पसंत करू मी?
अहो बाळो माझी मुलगी गुलाबाचं फुल आहे.
काय आहे?
गुलाबाचं फुल.
गुलाबाचं आहे ते?
हा.
बरं आहे बाबा.
विचार विचार
ए ए, बाबू. दादा.
अरे बाळू मी पसंत आहे का असं विचार तिला
बाई आ
बाई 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 आहे का ती अरे तुझी होणारी बायको आहे पत्नी आहे
आई आई.
पत्नी आहे?
हा
गंगू म्हणायचं गंगू.
म्हणजे ती माझी आणि मी तिचं बोळकू.
पत्नी नवरा आहेस तो
नवरा. साधा गोष्ट आहे काय? ए अक्का तुला
ए, ए, ए.
अरे बायको आहे तुझी बायको मी तुझ्या इकडे मी तुझ्या वहिनीला अक्क म्हणतो
मा- मला माहिती आहे का मग? टायमावर कोणी काय केलं? मला नाही खेळायचं.
अरे थांब, थांब, थांब.
आहे ना बाळ्या आला का प्रेमानं घ्यायचं मी मला सांग मी तुझ्या वहिनीला काय बोलतो
सरक माग मला सगळं लफडे माहिती आता
नाव काय होतं तुपलं?
गंगू.
हम्म, बर. बरोबर आहे ना?
हा आता
मलिंद्र बाई आता.
तुमचं नाव काय आहे?
माझं दिस इज माय बाळाराम. बाळू.
बाळू आहे?
बाळू.
हो तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
दोनदा तीनदा.
म्हणजे?
शाळात जायले फक्त. दोनदा तीनदा जायले. आपलं तोंडावर बोलणं पटलं तर येस नाही तर डो.
असं का बरं केलं तुम्ही?
ते मग आपल्या भावालाच माहीत. तुझं किती होईल शिक्षण?
माझं डीएड झालेलं आहे.
काय यात होय रे?
डीएड डीएड
किती लोक येड केलेले?
डीएड झालेलं आहे माझं शिक्षण.
वेगळं शिक्षण आहे आता इथं.
मी शाळेमध्ये शिक्षिका आहे.
वा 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 वा. शाळातच येतो अजून.
शाळा शिकवायला आहे मुलांना.
मुलांना मी पण शिकवालय मशीनना.
हा. काय?
आमच्याकडं बरेच विद्यार्थी आहेत.
किती गे?
माझ्याकडं आता सध्या पाच मुली आहेत आणि एकच मुलगा आहे शाळेमध्ये.
कस काय?
याला. आणि दुसऱ्या वर्गातली घेतली आता अहो मी औंधा. आहे ना दादा?
हो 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 वा जापऱ्या जापऱ्या घे.
हो, अशा म्हणजे मी एक वेगळ्या प्रकारचा शिक्षक आहे.
हो का?
बरं आता अं, तुला मी पसंत आहे का?
हो.
मग उरकायचं का आपलं?
तुम्हाला मी पसंत आहे का?
<laughs> आता गोई इशाराची गोटी गई. बसा साडू खाली बसा ना तुम्ही. बसा साडू कुठं झाले? मुतायला लांब जा मंडपावर मुत साड आमच्या. पलीकडे लांब लांब लगे. इथून धारकल ती तुमची. पहिल्यांदा दोन तीन गेले मंडपावर मुतले बाबा कोण आपल्याच घरात. हे चांगलं आहे म्हणे. दादा जुगाड जमतोय.
हा जा. जुगा हा म्हणजे लगेच लगेच निघायचंय हा चालायचे ना
लगेच चाल नाही घरी मग. हा. हा.
आणि हे पहा माझ्याकडे एक कोकणी म्हैस आहे मी तिला एक आंदन म्हणून देतोय
का कोकणी म्हैस का
आपण ज्या प्रभाती देऊ.
हा.
लगा आपल्याला द्यायला लागले ते म्हैस मग
म्हैस काय घेतो रे आता?
गरीब गरीब आहे एक कोकणी नाही कोकणी म्हैस आहे माझ्याकडं ती माझ्या मुलीला देणार आहे हा आंदन म्हणून मुलगी बस
ठीक आहे. या. बर आंदन म्हणून का? म्हणजे इकडे जाणतच नाही काय ते? बस नाही त्या का आपल्याला भाची आमच्याकडे आला
बरं
आणि आला शायनिंग म्हैस द्यायला लेकील म्हैस. आणि मग चार वर्ष पण धंदातच नाही. हा चला.
बाळू निघायचं काय
येतो मामा. पाया पाया पडून लागेल ना?
हा हा पाया पड
पाया पडतो बापा.
अरे बाळू बायकोच्या पाया पडत नाही ही आता तुझी ही तुझी बायको झाली ही बायको झाली बायकोच्या पाया पडू नाही
मायच्यान मला माहीत नाही मग. हा. मग पाया पड हो तिच्या पाया पडेल मग लेकर होईन का?
ए नालायक.
अरे येडे हो बायाला मानपान द्यावं बिचाऱ्यायला.
हा बरोबर आहे
सगळं काम करत्या घरातल्या. आणि जर पाया पडले मग काय बी करता रे?
अरे पण तुझी बायको आहे ती
ऐ, मी पाया पडीन मग आपली बायको आहे.
अरे बाळू तुझ्या पाया पडत असते
मी मी नाही पडू देणार. एवढी चांगली आणि पाया पडू द्यायचा का?
काय नालायक.
आ- असू द्या असू द्या कसं आहे पाटील ते तुझ्या मनानं होईल ना ते होऊ द्या
या जा- झालं का मोकळे झाले का?
चैन लाव, चैन चैन
येऊ येऊ का बाबा चल
बरं असू दे फक्त असं करा माझ्या मुलीला चांगला जीव लावा.
बरं चला हा वा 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 हे काय सांगणे आहे का हा? तुमच्या मुल तुमच्या मुलीला आहे ना अगदी व्यवस्थित जर
येतो
जा बेटा गंगू.
मी तकलीफ जर झाली त्याचा जबाबदार मी
आ, तुम्ही या मग उद्या मांडव परत नेलं
कसं ए
ते काही राहता पुढं प्रशी दादा
हे बघ आ- आता लगेच निघायचं ती बॅग घे
आणि सुमुख कधी पाहायचंय
बेटा तुला नवरदेव पसंत आहे ना
आता कशाला विचारता पसंत नाही पसंत झालाय ना
नाही, मुलीला सांग मुलीला विचारतो असू दे बाई आपलं गरीब घराणं आहे आणि पाटील घराण्यात चालली हा जा चांगला संसार करायचा
एकदा भेटू नका
पप्पा पप्पा मी नाही जात भो तूच जाय महिनाभर
मग अगं बेटा असं बोलू नाही असं बोलू नाही बेटा तुलाच जावं लागल हा आ- आ-
जाय ना महिनाभर तू.
चालतो मला तेव्हा पण ए, गावड्या सांभाळायला पाहिजे
आ? जा माझ्या मुलीला चांगला जीव लावा पाटील तुमच्या साधन केली
हो हो. वा वा वा
माया स्वाधीन त्याच्या काय आला
हा, पण घरात पूर्व कोण आहे
हा बरोबर आहे
हा घरात पुरेल कोण आहे
हा? अरे मोठं कोण आहे घरात मग
हा मोठा तूच आहे पण तुझ्यापेक्षा वहिनी मोठी वाटती मला
काय ना आलाय माणूस आहे बरं चला निघायचं आता लगेच निघतो हा. राम राम चल
जवाई माझ्या मुलीला जीव लावा.
हा मी धोंड्याच्या धोंड्याच्या मागण्या देईन धोंड्याच्या धोंडा धोंडा हा.
हा? हा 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 दोंडे खायला चल हं.
आणि आमची गावडी जगेली आज खिरूस खायला खिरूस
हो हो चल
आलो घरी हा.
बाळू आता आपण घरी आलोय
आणि ते मापन ते ते असे एकूण एकाला आणलं आता त्या
कशाला हल्ल्या तुम्ही लाथा आता काय साध्या लाथा हलणार आहे का तुम्ही हा?
हे नाही जमत राव मग मला असं तो लग्न टामटूम आणि आपलं लग्न सामसूम
मग अरे लगा पहिलं म- लहानपणी तुझं लग्न व्हायलंय हा
चालू तुला कपडे टाकून देतो
ए, ए!
मग आता ती कुठं झोपन बरं आता तिला काय माहिती आपल्या घरातलं
आला का काय बाळू तू असं कर तू शेतात जा हा हा
शेतात जाऊ? झालं लग्न झालं झालं शेतात
आणि मग इथं घरी काय करतो हा अरे ती मुलगी लहान आहे हा तू शेतात जा तू शेतातलं काम कर ती मुलगी घरातलं काम करन तुझ्या वहिनीच्या हाताखाली
पण मग चहा पाणी पिऊ दे मला घरी आता वहिनीला येऊ दे आणि तिला तोंड पाहू दे ना वहिनीला वहिनीला बोला
हा चहा पाणी पितो हा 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 बर अगं लक्ष्मी हा.
लक्ष्मी तिच्या मेकअपच्या तळात राहते.